Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पोलीस आयुक्तांच्या हस्ते चाळीस मूळ मालकांना मुद्देमाल केला परत. शहर पोलीस आयुक्तालयात सोमवारी सायंकाळी चोरीला गेलेले दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल, कार असा मुद्देमाल सुमारे चाळीस फिर्यादींना परत करण्यात आला. यात दहा दिवसांपासून ते गत वर्षभरातील विविध चोरीचा छडा लागलेल्या मुद्देमालाचा समावेश आहे. आणखी पंच्याऐंशी मूळ मालकांना मुद्देमाल परत देण्यात येणार आहे. आयुक्त राजेंद्र माने यांच्या हस्ते तो परत करण्यात आला. पोलीस विविध अडचणींवर मात करीत घटनांचा छडा लावत असतात. सोलापुरात गुन्हे उघड करण्याचे प्रमाण राज्यात सर्वात चांगले म्हणजे साठ टक्के आहे, असे डॉ. माने यांनी सांगितले. प्रारंभी D S P doctor Deepali Kale यांनी प्रास्ताविक केले. बंगल्याला मजबूत दरवाजाही असतो, पण टेरेसचे दार खिळखिळे असते. चोराला सहज प्रवेश मिळतो. मोटरसायकलचे हँडल लॉक सहज तोडता येते. You lock वापरून ही चोरी सहज टाळता येते. सोलापुरात साठ टक्क्यांहून जास्त प्रकरणांचा तपास लागण्याचे प्रमाण आहे. नागरिक सजग असतील तर अशा घटनांवर चांगला चाप बसू शकतो, असे आवाहन पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांनी केले. यावेळी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त डॉ. दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, अशोक तोरडमल, अजय परमार, प्रांजली सोनवणे यांची उपस्थिती होती.
फिर्यादी हजर आहे, त्यांचा आपण मुद्देमाल परत केलेला आहे. त्याच्यामध्ये मुद्देमाल परत मिळाला ही गोष्ट झाली एक, पण आपल्याकडं खूपदा आपण घर म्हणा ते ऊन वारा पाऊस याच्यापासून संरक्षण म्हणून वापरतो, पण त्यात चोरी होऊ शकते हा आपला अँगल फारसा आपण कधी त्याचा बारकाईने अभ्यास करत नाही. त्याची काळजी घ्यायची गरज आहे. त्याबद्दल आपल्या लोकल पोलीस स्टेशनला वारंवार सांगत असतात. म्हणजे अतिशय मोठा बंगला बांधलेला आहे, मी अनेक अशा घरफोड्या पाहिल्या, पुढे मोठा दरवाजा आहे, त्याला सेफ्टी डोअर आहे, पण जो वरचा टेरेसचा दरवाजा आहे त्याला दोन पैकी एकच स्क्रू बसवलेला आहे, एक असा वाकडा तिकडा झालेला आहे, लहान मुलांनी ढकललं तरी दरवाजा उघडला जाईल, अशा प्रकारचा निग्लिजन्स आपल्याकडे असतो. सिटीचा विचार केला किंवा टाउनचा विचार केला तर मोटरसायकल चोरी आणि बंद घरातली घरफोडी हा अतिशय सहज होणारा गुन्हा असतो. दरोडा वगैरे आपल्याकडे होण्याची शक्यता फार कमी असते, पण आपण त्या दृष्टीने काळजी घेत नाही. जेव्हा केव्हा एखादं घर बंद ठेवायचं असेल त्याच्यामध्ये किमती वस्तू बिलकुल ठेवल्या नाही पाहिजे असं आपण वारंवार सांगतो. पण असं असूनही बऱ्याचदा बंद घरातून मोठ्या मोठ्या तीस लाख चाळीस लाख रुपयापर्यंत लोकांच्या घरफोड्या झालेल्या आहेत.